आणि जर जरा मनोज जरांगेला जर काही झालं तर कोणताही पक्ष असो त्यांना आम्ही सोडणार नाही. त्यांची बरोबर खाली मुंडकं वरी पाय करूनच यांची पाठ लावणार आहोत.
यांच्या उपोषणाची चौकशी लावली पाहिजे की उपोषण कसे करताय. उपोषण दादासारखं कठोर चालू आहे का पाणी पिऊन, वडापाव खाऊन, टॉयलेटमध्ये जाऊन पेप्सी पिऊन असं उपोषण चालू आहे.
महाराष्ट्र हा रक्तरंजित क्रांतीचा इतिहास महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्या रक्तरंजित क्रांतीचं आम्ही ज्वलंत प्रतीक मनोजदादामध्ये पाहतो.
सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मित्रांनो, स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सराटी अंतरवालीच्या पवित्र भूमीवरती आपण आज आलेलो आहोत आणि मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि या पाटलांची जशी जशी तब्येत खालावत चाललेली आहे तसं तसा मराठा समाज या अंतरवालीच्या दिशेनं या ठिकाणी येतोय. राज्यभरातून मंडळी या ठिकाणी मराठा समाजातील बांधव जे जरांगे पाटलांवरती नितांत प्रेम करतात ते या ठिकाणी येत आहेत आणि हे सगळं होत असताना राज्य सरकारच्या या ठिकाणी देवेंद्र फडणवीसांच्या इशाऱ्यावर कुठंतरी या ठिकाणचे जे पोलीस आहेत ते रस्ते बंद करतायत आणि हे आंदोलन कसं या ठिकाणी लोकांना कसं वेठीस धरता येईल त्या दृष्टिकोनातून ते प्रयत्न करतायत. आपण इथे उपस्थित बांधवांना विचारणार आहोत की नेमकं काय कारण असेल रस्ते बंद करण्याचं.
नाही, सरकार नेमकं हवालदिल झालंय, सरकारची नेमकी बुद्धी भ्रष्ट झाली की काय असं मला या निमित्तानं सांगायला.
आता क्लोज मध्ये घेतो.
अरे, ज्या पृथ्वी तलावर एवढे संयमाचे मोर्चे झाले नाहीत त्या संयमाच्या मोर्चाचं सर्वात महत्त्वाचं योगदान कोणाचं असेल तर महाराष्ट्रातल्या गोरगरीब कष्टकरी सकल मराठा समाजाला. आणि एवढ्या सहा कोटी साडेसहा कोटी मराठा समाजाला एकत्र करण्याचं पुण्य जर कोणाच्या वाट्याला जात असेल तर ते मनोजदादा जरांगे साहेबांच्या वाट्याला जात. ते मुद्दाम टाकला जाऊन भांडं लपवायचं अशी परिस्थिती, कारण अकल कमी, गुडघ्यात अकलीचे बकळ मंत्री या महाराष्ट्रात आहेत. थोडं गावरान भाषेमध्ये मी तुम्हाला बोलतो, ज्याची लायकी नाही, ज्याला साधा ग्रामपंचायत सदस्य व्हायची सुद्धा लायकी नाही, असे सुद्धा मंत्री संत्री या महाराष्ट्र राज्याच्या दुर्दैवान हरामखोर पद्धतीचे त्या ठिकाणी जाऊन बसलेत. त्याच्यामुळं त्यांना ही वेदना मराठ्याची समजायला तयार नाही. त्याच्यामुळं मला असं आमच्या तरुणाईची तर भूमिका अत्यंत आक्रमक आहे. मनोजदादांचा आम्हाला आदेश आहे की कोणीही अत्यंत संयमानं बोला, पण माझ्या पायातल्या बुटानं काढून बऱ्याच मंत्र्याला मला मारायची माझी प्रामाणिक आणि महाराष्ट्रातल्या करोडो तरुणांची इच्छा आहे. त्याच्यामुळं भानावा या कोण विरोधी पक्ष कसं काय बोलता तुम्ही? कोणा कोणा समाजाच्या विरोधामध्ये मनोजदादांनी कधीच मनोजदादांची भूमिका आहे की धनगर समाजाला सुद्धा न्याय भेटला पाहिजे, मुस्लिम समुदायाला सुद्धा न्याय भेटला पाहिजे. अरे कष्टकरी कामगार मजूर या काळ्या मातीसाठी जो इमानदारीने या मातीचा आपल्या पवित्र राखतो त्या सर्व समाज घटकाला घेऊन मनोजदादांची चालण्याची भूमिका प्रामाणिक आहे. ओबीसीच्या संदर्भामध्ये जे कोणी उपोषण करते सरकार तोच करत आहे. अरे ज्यांची लायकी नाही ते दोन गोष्टी बोलले, चहा पाणी पाजवले, असले सगळे हे चाय बिस्कुटवाले कार्यकर्ते छेपेंडी केल्यानं जमत नाही. महाराष्ट्र हा रक्तरंजित क्रांतीचा इतिहास महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि त्या रक्तरंजित क्रांतीचं आम्ही ज्वलंत प्रतीक मनोजदादामध्ये पाहतो आणि त्या मनोजदादांच्या भूमिकेला महाराष्ट्रातील या काळ्या मातीसोबत या महाराष्ट्रातला प्रत्येक भूमिपुत्र करोडोंच्या संख्येनं आहे. तुम्हाला मी मुद्दाम या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून जाहीर करतो, मनोजदादांच्या केसाला जर धक्का लागला ना भेटी हो, ते कोण विरोधी पक्ष नेता, अरे कोण पवार, कोणाचा सोयरा, कोण दायरा, कोण मुख्यमंत्री, कोण उपमुख्यमंत्री, कोण्या मंत्र्याला आपटायचं नाही. आमचा एकच देव आहे, आमचा देव म्हणजे मनोजदादा जरांगे साहेब.
राज्यभरामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे प्रशासनाला कामाला लावलं पाटलांनी, त्या ठिकाणी नोंदी सापडल्या, त्याच्यात बावन्न लाख जवळपास नोंदी सापडलेल्या आहे. आणि हे आता याच्यावरून स्पष्ट झालेलं आहे की मराठा हा कुणबीच आहे, कास्तकारच आहे, शेतकरीच आहे आणि ओबीसीच्या त्र्याऐंशी नंबरवरती आपण कुणबी मराठा म्हणून ओबीसीच्या आरक्षणामध्ये जाऊ शकतो. पण हे सगळं होत असताना हे लोक का बरं टाळतायत?
मला मुळात मला सांगायचं आहे की हे लोक टाळण्यामागचे एकमेव कारण म्हणजे आजपर्यंत ह्या राजकीय नेत्यांच्या पाठीमागं जय म्हणायला हे मराठ्यांचे लेकरं होते आणि आज कुठंतरी मराठा समाजाला आरक्षण दिलं तर मराठ्यांचे लेकरं शिक्षणामध्ये आपलं आपलं प शौर्य का करतील, शिक्षणामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये शिक्षण क्षेत्र काबीज करतील आणि या राजकीय पुढाऱ्यांच्या पाठीमागं जय म्हणणारं कोणी शिल्लक राहणार नाही. म्हणून या सर्व राजकीय पुढाऱ्यांचा हा डाव आहे की मराठा समाजातली लेकरं, गोरगरीब कष्टकऱ्यांची कुणब्याची लेकरं ही मोठी झाली नाही पाहिजेत, हा हा या राजकारण्यांचा डाव आहे.
आता जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की ही शेवटची लढाई आहे आणि हे आंदोलन, हे जे उपोषण आहे हे निर्णायक ठरणार आहे. जर अगोदरच्या सारखं जर का सगळ्या सोयऱ्याचे जर का सगळ्या सोयऱ्याच्या अध्यादेशामध्ये पण मराठ्यांना फसवण्याचं काम या राज्य सरकारने केलंय, आता जर तसं जर का काही धागा फाटका झाला तर मग पुढची दिशा काय राहील?
यापूर्वी जे काही दादा सांगतील ती दिशा राहीलच. यापूर्वी यांनी फसवणूक केली आणि फसवणूक केल्यानंतर लोकसभेला काय झालं हे यांच्या डोळगुड्या डोळ्याने बघितलं. हे मराठा आरक्षण न देणं हे पस्तीस पुरणपोळ्या खाणे इतकं सहज सोपं नाही आहे. मराठ्यांना जर आरक्षण नाही दिलं, हा लढा जर निर्णायक पद्धतीनं त्यांनी सरकारने हाताळला नाही तर दादांच्या आदेशानुसार विधानसभेमध्ये यांचा नक्कीच कार्यक्रम करू.
जसं लोकसभेला झालं तसं विधानसभेला बी कार्यक्रम.
नक्कीच नक्कीच शंभर टक्के सुपडा साहेब.
बाबा कुठून आले तुम्ही? जरांगे पाटलांची भेट झाली का? बरं बाबा, नेमकं काय वाटतं, हे लोक ज्या पद्धतीनं मराठ्यांना चॉकलेट द्यायचं काम करतायत आणि ओबीसी मराठा विरोधामध्ये भडकवण्याचं काम करतायत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला ओबीसी तर आमच्या विरोधात नाही, हे माजर चोदच हे शासन करतेच हे ते खरे, त्यांनीच आमच्या हे केले तरी आम्हाला कुणाला दोष द्यायचा नाही. पण आमचं जर काम करणं आलं तर शासनाचं खाली मुंडी वरी पाय केल्याशिवाय राहणार नाही.
आणि जर जरा मनोज जरांगेला जर काही झालं तर शरद पवार असो, अजितदादा असो, एकनाथ शिंदे असो, कोणताही पक्ष असो, ह्यांना आम्ही सोडणार नाही. त्यांची बरोबर खाली मुंडकं वरी पाय करूनच यांची पाठ लावणार आहोत.
दादा, कुठून आले तुम्ही?
जय शिवराय. जय गा- गाव रोशनगाव, तालुका बदनापूर, जिल्हा जालना इथून आलेलो.
बरं, लोकसभेमध्ये जरांगे पाटलांनी पाडाच म्हणून त्या ठिकाणी आपल्या समाजाला किंवा जनतेला संबोधलं. त्या ठिकाणी मराठ्यांनी करेक्ट कार्यक्रम या लोकांचा केलेला आहे. ज्यांनी ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला त्यांचा कार्यक्रम तर झालेलाच आहे. परंतु आता या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये एकतर उमेदवार उभे करायचे किंवा पाडायचे हा निर्णय सुद्धा सर्वस्वी पाटील घेणारच आहे. परंतु या संदर्भामध्ये एक सर्वसामान्य मराठा म्हणून तुमची काय नेमकी अपेक्षा आहे?
आम्ही म्हणजे बोलणारे फार लहान आहे. दादा सांगतील ते धोरण, बांधतील ते तोरण आम्हाला मान्य आहे. आणि समजा आमची इच्छा अशी आहे की समजा आपण या लोकसभेला दादा फक्त म्हणले पाडा, ते असं म्हणले नाही की याला पाडा त्याला पाडा, नाव काही दिलेलं नाही त्यांना. नाव दिलं असतं तो लाखोच्या यानं पडला असता तो.
उघडं तुडवा म्हणलं तर तोडू द्या
फरक पडला.
हा, जर दादा म्हणले हा उमेदवार द्या तर त्या उमेदवाराला लाखोच्या लीडनं आम्ही निवडून आणू, एवढी ताकद मराठ्यांमध्ये.
पाहिजे, तुडवा म्हणलं तर तोडून टाका.
आणि मराठा समाजासोबत इतर काही जाती ज्या आम्हाला आजही म्हणजे
आमचं
कसं काही
काय मधील धावून येतील. पण हा जो लढा ओबीसी वर्सेस मराठा हा लढा नाही, हा फक्त काही दोन चार नेते ज्यांच्या पोटामध्ये आकस आहे मराठा समाजाविषयी. गावगाड्यातला ओबीसी अठरा पगड बारा बलुतेदार आजही मराठा समाजातील किंवा त्यांच्या समाजातील कोणाच्या अंत्यसंस्काराला कोणाच्या लग्नाला आजही जातात. एवढी आजही एकमेकांमध्ये एकी आहे. फक्त हा लढा, हा जो वाद आहे ना, हा सरकार पुरस्कृत आहे आणि आणि मराठा समाजाचा लढा हा शांततेनं चालू आहे, जो की संयमानं लोकशाहीच्या एकदम मार्गाने चालू आहे. आजची सकाळची घटना सांगतो तुम्हाला. आम्ही सकाळी आलतो वडीगोद्रीकडून. वडीगोद्रीला पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त दिसलाय. जो म्हणजे रेग्युलरचा मार्ग आहे तो बंद करून टाकलाय. आता त्यांचा उद्देश काय हे नाही कळालं मला की त्यांना समजा मराठ्यांचे ते येणंच बंद करायचे काय, पण मराठे येडा खोपडीचे ते कुठून येतील, हवेतून येतील, बांधावून येतील, कुठून येतील.
लाखांना येतील कोटी.
आधी लाखो यायचे, आता करोडो येऊ लागले. आणि हे फक्त महाराष्ट्रातले, इतर राज्यातले पण येऊ शकतात दादांच्या आदेशानुसार. पण आम्ही कशाला आम्हालाच माहिती.
बरोबर.
कडकोट बंदोबस्त वाढलाय. आणि काल त्यांचे कोणते तरी नेते ते म्हणले की जरांगे पाटलांचे लाड मुख्यमंत्री पुरू लागले, यांच्या समाजाचे लाड पुरू लागले. ते मला फार लागलं. नंतर तो म्हणजे त्यांनी माफी मागितली. समाजाचे लाड पुरवायला याची म्हणजे याची लायकी आहे का बोलायची? यांच्या उपोषणाची चौकशी लावली पाहिजे की उपोषण कसे करताय. उपोषण दादासारखं कठोर चालू आहे का पाणी पिऊन वडापाव खाऊन टॉयलेटमध्ये जाऊन पेप्सी पिऊन असं उपोषण चालू आहे? उपोषण कसं करते याचा एक ज्वलंत प्रतीक म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आहे.
म्हणून
त्याच्यामुळे मनोजदादांची बरोबरी म्हणजे कोणाशीच होऊ नये, कोणाची तुलना होऊ शकत नाही आणि कोणाची लायकी पण नाही आहे. कोणी पण बोलताना थोडं तोल सांभाळून बोलायचं, समाजाबद्दल बोलताना तोल सांभाळून बोलायचं, दादांबद्दल बोललं बोलताना तोल सांभाळून बोलायचं.
मराठ्यांचं म्हणजे श- शांत आहे मराठी म्हणून त्याचा गैरफायदा घ्यायला लागले ना ते.
तसंच म्हणता येईल. आता काय सांगता येतं, पण मराठ्यांच्या अंद- सहनशक्तीचा अंत कोणीच बघू नये, नाही त्याचा विध्वंस होऊन जाईल. त्याला म्हणजे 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 आपण त्याला इमॅजिन पण करू शकत नाही कोणी. फक्त दादांना सांगितलेलं आहे की राजकीय स्टेटमेंट देऊ नका, शांततेनं राहा. दादांचा आदेश अंतरवाली सराटीचा जो राहील तो मान्य आहे. पण एक सांगता सांगता एक सांगतो की सहा करोड मराठ्यांचा जीव अंतरवालीच्या स्टेजवर आहे. त्या जीवाला काही जरी बरं वाईट झालं ते तुम्ही इमॅजिन करा, पळायला जागा उरणार नाही तुम्हाला. बाकी तुम्ही तुमचं बघा, आम्ही परफेक्ट नियोजन करेक्ट कार्यक्रम करू तुमचा. दादांचा आदेश नसला तरी आम्ही करू.
माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणासंदर्भ आमरण उपोषण चालू केलेलं आहे. या अपंगाचं माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांना सांगणं आहे अंतरवालीतून, मुख्यमंत्री साहेब तुम्ही मराठा समाजाचे आहे आणि बहुजन समाजाचे एक तुम्ही पदावर आहे, परंतु पद तात्पुरतं असतं, एक पाच वर्षाचं दोन वर्षाचं असतं, एक संधी असती विकास करण्यासाठी, जनतेला देण्यासाठी, जनतेचा मायबाप तुम्ही असता. एक जबाबदार म्हणून महाराष्ट्राच्या खुर्चीवर बसलेला असता. सहा कोटी मराठा मनोजदादा जरांगे पाटलांच्या मार्ग मार्गदर्शना दर्शनाखाली आणि मनोजदादा जरांगे पाटील तुम्हाला सव्वा वर्ष झालं मराठा आरक्षण मागतायत. तुम्ही नाही की तुमचे ते उपमुख्यमंत्री दोन, तुमचा कुणाचे कुणाला मेळ नाही. आणि जी विक्राव विक्राव कुत्रे असतात का पैशाव, अरे आम्ही अपंग आहे पण स्वाभिमानी आहे, आम्ही झुकत नाही, मागून खाव पण झुकणारी माणसं नाही. आम्ही बहुजनाला सोबत घेऊन चालणारे कार्यकर्ता असतो. मग शिवाजी महाराजांचं माझं मान माननीय मुख्यमंत्री साहेबांना या अंतरवाली सराटीतून मराठा आरक्षण मायभूमीतून एका अपंगाची हाक आहे आणि मागणं आहे की माननीय मुख्यमंत्री साहेब आपल्याला संधी आलेली आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली आहे. सर्व मराठा समाज बहुजन समाजामध्ये तुम्ही एक खोटी शपथ घेतली म्हणून सगळ्यांचा सगळ्यांच्या मनामनामध्ये मेसेज आहे, परंतु एक संधी आहे, एक पंधरा वीस दिवस आचारसंहिता लागल विधानसभेची. तुम्ही कुठल्याही उपमुख्यमंत्र्याचा विचार करू नका, मुख्यमंत्री तुम्ही आहे. उद्या संध्याकाळीपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांनी जी मराठा आरक्षणाच्या ज्या मागण्या मागण्या मांडल्यात त्या मागण्या तुम्ही तुमच्या ताकदीनं मंजूर करा. तुमचं नशीब असेल मुख्यमंत्री हो होईल. तुमचं जे मराठा आरक्षणाच्या मागण्या जर मंजूर केल्या तर महाराष्ट्र तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचो. ही शेवटची मागणी आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय या अपंग भावाचा जय जिजाऊ, जय शिवराय. मनोजदादा जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
मराठा छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की.
मराठा जय, जय.
तर हे होते काही मराठा बांधव जे अ, जरांगे पाटलांच्या अ, उपोषणाला भेट देण्यासाठी आले होते आणि त्यांनी अ, ब- संमिश्र प्रतिक्रिया त्या ठिकाणी द- दिलेल्या आहे.
कायम असतो, कायम सोबत आहे.
तर अ, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही आपल्या जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.